नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर आता वाजलेले आहे सकाळचे साडेनऊ आणि माझी आंघोळ झाली, दीदीची पण आंघोळ झाली. दीदी ॲक्च्युली पाळण्यामध्ये झोपलेली आहे. हिचा जो पाळणा आहे ना हा मी धुतलेला आहे, कारण की खूप खराब झाला होता म्हणून मग मी धुतलेला आहे तो. आणि आता स्टॉल बांधून त्या स्टॉलमध्ये तिला झोपून दिलं. लाईट पण गेलेली आहे सकाळ, म्हणजे लाईट सकाळपासून इतकी डीम आहे की फॅनची पण हवा लागत नाही आहे. तर म्हणून मग तिच्यासाठी आता चार्जिंगचा फॅन सुरू केलेला आहे आणि तो पण लाईटवर, कारण की तो पण आता म्हणजे बंद झाला होता पण व्होल्टेज कमी असल्यामुळे तो चालत आहे. तर दीदी आता शांत झोपलेली आहे. तर दीदी झोपेपर्यंत मी लवकर तयारी करते, कारण की आज मला जायचं आहे गणपती बाप्पांच्या मंदिरमध्ये आणि कालंका मातेच्या मंदिरमध्ये. तर परवाच्या दिवशी मला आहे ना सव्वा महिना पूर्ण झालेला आहे. तर सव्वा महिन्याला म्हणजे सव्वा महिना झाल्यानंतर आमच्या इथं आहे ना कोणत्या पण देवाच्या मंदिरमध्ये जात असतात. तर त्याच्यासाठी मग आज मी आहे ना गणपती बाप्पांच्या मंदिरमध्ये जाणार आहे. त्याच्यानंतर मी तिकडनं कालंका मातेच्या मंदिरमध्ये जाणार आहे आणि कालंका मातेची मग वटी भरून मग घरी येणार, कारण की आज मला जायचं आहे माझ्या सासरी. कारण की तसे तर मी राहणार होती दोन अडीच महिने, पण माझ्या घरच्यांना ना अजिबात करमत नाही आहे. तर त्यांनी म्हटलं की बा कसं आहे आता गावातल्या गावात आहे तर चांगलं वाटत नाही, तर त्याच्यापेक्षा मग आपल्या घरी लवकर ये. तर म्हणून मग मी आहे ना आज घरी जाणार आहे. तर सर्व पॅकिंग मी करून घेतली, थोडंफार सामान राहिलेलं आहे तर हे मी नंतर पॅक करून घेणार. आणि माझी आई पण माझ्यासोबत येणार आहे माझ्या सासरी, कारण की कसं आहे आता सव्वा महिनाच झाला तर कोणते कामं वगैरे मला चालत नाही, थंड पाण्यामध्ये हात पण घालणं चालत नाही. तर आईने सांगितलं बा पावणे दोन दोन महिने होईपर्यंत मग कोणतेच कामं चालत नाही, म्हणून मग माझी आई माझ्यासोबत येत आहे. म्हणजे जिथपर्यंत माझ्या आईला तिथे करमणार तिथपर्यंत माझी आई राहणार माझ्यासोबत, त्यानंतर मग घरी परत येणार. तर म्हणून मग आता आईला मी माझ्यासोबत नेत आहे. तर कसं आहे आता दीदी तिच्या अंगावर इतकी झाली की माझ्याजवळ राहत नाही आईशिवाय, म्हणजे आईच्या जवळ गेली ना ते एकदम शांत बसते आणि मी घेतलं ना तर रडते. म्हणून मग आईला म्हटलं माझ्यासोबत आणखीन दोन तीन दिवस राहशील, पण आता बघू किती तारखेपर्यंत राहते, कारण की माझ्या आईला ना कुठंच करमत नाही हे मला माहिती आहे. तर आता आज माझी आई माझ्यासोबत येत आहे. आणि माझ्या आईचं कसं माहीत आहे काय की बा दोन दिवस कुठं पण गेली ना, म्हणजे माझ्या ताईकडे गेली किंवा मग कुठं पण गेली ना तर ती दोन दिवसाच्या वर आहे ना जास्त दिवस राहतच नाही. आणि दुसरं म्हणजे कसं आहे की बा माझ्या घरी आहे ना आता करायला कोणीच नाही आहे, कारण की आता कसं सर्व बहिणींचे लग्न झाले, लास्टमध्ये माझा नंबर होता. तर आता कसं आहे आईच आहे एकटी करणारी, कारण की सकाळीच माझा भाऊ आहे ना तो कामावर जातो, तर त्याचा टिफिन बनवावा लागते, माझ्या बाबाचा स्वयंपाक बनवावा लागतो. म्हणून मग आईला आहे ना थोडंसं आता टेन्शन येत आहे की बा आई जर माझ्यासोबत माझ्या घरी आली तर या दोघांचं कोण करणार. पण मी काही आईला जास्त काही फोर्स करू शकणार नाही आहे, कारण की कसं या दोघांचं पण पाहावं लागेल. तर म्हणून मग आईला जेवढ्या दिवस माझ्या इथं करमलं तेवढ्या दिवस मग मी आईला ठेवणार. तर चला तर मग आता इथे आईने ना मला पूर्ण वटीचं सामान काढून दिलेलं आहे. तर आता मी निघणार आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी. चला तर मग फ्रेंड्स आता आमची तयारी झालेली आहे, दीदीची पण तयारी झाली, पण दीदीच्या मामाची आणखीन तयारी झालेली नाही आहे. किती वेळ लागणार आहे काय माहित. है ना बिट्टू? बिट्टू बिट्टू नाही, तनिष्का.
तिला बिचारीला झोपेतून उठवलं मी, जबरदस्ती उठवलं. झोप आता हे झोपलेलीच आहे. हा स्माईल करते तू. कळला का तुला की आपल्याला कॅमेऱ्याच्या समोर यायचं आहे म्हणून? हम्म, तर चला आता ही उठत आहे, झोपत आहे. सर आता पूजेचं सामान घेऊन घेतलं, लवकर जायचं आणि लवकर यायचं आहे, कारण की बाहेर इतकं ऊन आहे की घराच्या बाहेर निघण्याची इच्छा होत नाही. पण आता कसं मंदिरामध्ये हिचं पण हिला दर्शन करून आणायचं आहे आणि मला पण दर्शन करून यायचं आहे, तर लवकर जातो आम्ही आणि लवकर येतो. चला तर मग आता गणपती बाप्पांच्या मंदिरमध्ये पोचल्यानंतर आहे ना पूजा करून घेतली, कारण की बाहेर इतकी ऊन होती आणि गरमी पण खूप होत होती. आणि दुसरं म्हणजे की आमच्या इकडची सर्व इकडची लाईट गेलेली होती. मी यांना आहे ना कॉल केला होता, तेव्हा त्यांनी सांगितलं बा आमच्या इकडची पण गेली. आणि गणपती बाप्पांच्या मंदिरमध्ये ना फॅन सुरू होता, पण अचानक लाईट गेली, त्याच्यामुळे तो पण बंद होता. आणि इथे माझी मुलगी उठली होती आणि खूप रडत होती, कारण की बाहेर इतकं ऊन होतं ना, तर तिला खूप गरमी होत होती. आणि आज आहे ना मंदिरमध्ये जास्त गर्दी नव्हती, पूर्ण मंदिर आहे ना खाली खाली होतं. तर हे सिद्धिविनायकाचं मंदिर कोणाकोणाला माहिती आहे अकोटमधलं, हे मला कमेंट करून नक्की सांगा. कारण की सिद्धिविनायकाचं मंदिर आहे ना हे आमच्या अकोटमध्ये खूप मोठं मंदिर आहे. आणि या मंदिराची अशी मान्यता आहे की इथे आपण काय पण कबूल केलेलं आहे ना, ती इच्छा आपली पूर्ण होते. तर आता गणपती बाप्पांचे दर्शन झाल्यानंतर आता आम्ही आलेलो आहो भवानी मातेच्या मंदिरमध्ये आणि इथली पण पूजा करून झालेली आहे. आणि इथे पण माझी मुलगी आता झोपलेली आहे, कारण की आताच लाईट आली होती आणि देवीच्या मंदिरमधला आहे ना फॅन सुरू होता, तर ती लवकर झोपली. आता मग फ्रेंड्स मंदिरातून आल्यानंतर मी जेवण केलं, जेवण केल्यानंतर मग आराम केला. दीदी पण आता झोपलेली आहे आणि बॅग तर मी मगाशीच पॅक केली होती, पण तरी पण थोडेफार तर म्हणजे सामान राहतेच. मला दीदीची बॅग पॅक करायची राहिली, कारण की तिचे कपडे वरच आहेत, तर म्हटलं नंतर पॅक करते. तर तिची बॅग पॅक करून घेते. त्यानंतर तिचं मेडिसिन, औषध वगैरे सर्व ते पण ठेवायचं राहिलं, कारण की आता मला वाटते आता अडीच तीन वाजलेले आहेत. तर यांनी सांगितलं बा मी संध्याकाळी येणार आहे, म्हणजे साडेपाच सहा वाजता. तर त्याच्यामुळे मी आहे ना शांततेत आता माझी पॅकिंग करणार. तनिष्काचा पाळणा आहे ना तो पण पॅक करायचा आहे. तर आता कशी ती झोपलेली आहे त्याच्यामध्ये, तर तिचे पप्पा आल्यानंतर मग तेच पॅक करणार आहेत त्याला. तर चला आता थोडंफार जे जे सामान राहिलं नाही सर्व आठवणी आठवणीने मी यांना भरून घेते, कारण की हे मग संध्याकाळी येतील. तर घाईने म्हणजे कशी खूप घाई होणार आहे, तर मग मी आताच लवकर लवकर जे जे पाहिजे ते ते सामान पॅक करून घेते. चला तर मग फ्रेंड्स जेवढं सामान होतं ते सर्व सामान मी आहे ना काढून घेतलं आणि ते बॅगमध्ये भरायचं राहिलं, कारण की इथे तनिष्का उठलेली आहे आणि खूप रडत आहे ती. तर तिला अगोदर मी झोपून देते पुन्हा आणि त्यानंतर मग बॅग पॅक करते. आता साडेपाच वाजलेले आहेत, मगापासून मी बसलेलीच आहे. हो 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 चल चल चला तर मग हिला झोपून देते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता तनिष्काचं सर्व सामान यांना पॅक करून झालेलं आहे. इथे तिच्या दोन गाद्या आलेल्या आहेत, म्हणजे एक गादी तर तिच्या आत्याने दिलेली आहे जे रेड कलरची आहे ती, आणि हे पिंक आणि व्हाईट कलरची जी गादी आहे ना हे तिच्या मावशीने आणलेली आहे तीन नंबरच्या. तर आता ह्या दोन्ही ज्या गाद्या आहेत ना ह्या मी सोबतच नेणार आहे माझ्या सासरी. आणि दुसरीकडे इकडे मिहिकाचा पाळणा पण पॅक केलेला आहे आणि दुसरीकडे फॅन घेतलेला आहे तिचा. आणि आज मी आहे ना ही रेड कलरची साडी घालणार आहे, कारण की मला आहे ना खूप दिवसाची इच्छा होती की बा ही साडी मी घालायची, पण कसं आहे ब्लाऊज मी शिवलंच नव्हतं म्हणून मग मी राहू दिलं होतं. आणि ही साडी आहे ना माझ्या आईने मला घेतलेली आहे बेबी शॉवरच्या कार्यक्रमाच्या वेळेस. तर आज मी ही साडी वेअर करणार आहे. आणि दुसरीकडे मी आहे ना तनिष्काचा ड्रेस पण काढून घेतला आणि तिच्या तोड्या पण काढून घेतल्या, पण आता तनिष्का आहे ना झोपलेली आहे, तर तिची झोप आहे ना होऊ देते, त्याच्यानंतर मग मी तिची तयारी करून देणार, कारण की खूप वेळ झालेला आहे. हिच्या पप्पांनी मला सहा साडेसहाचा वेळ सांगितला होता, पण आता घड्याळमध्ये साडेसात वाजलेले आहेत. तर म्हटलं चला तिथपर्यंत तिला झोपू देते. तर आता इथे तनिष्का उठलेली आहे आणि तनिष्काच्या मामासोबत तिच्या गप्पा सुरू आहेत. तशी तर मी आहे ना तिच्यासोबत जास्त बोलत नसते, कारण की ती आहे ना माझ्याजवळ आली ना खूप रडते. तर ती आहे ना माझ्या दादासोबत आणि माझ्या आईसोबत इतकी कम्फर्टेबल राहते की त्यांच्यासोबत गप्पा पण करते. तर इथे आता तनिष्काची आहे ना तयारी झालेली आहे, पण अजूनपर्यंत तनिष्काचे पप्पा काही आलेले नाही आहेत. तर काय माहिती आता किती वेळ लागणार आहे त्यांना, कारण की त्यांचा कॉल आला होता की बा खूप वेळ म्हणजे आणखी थोडासा वेळ लागणार आहे, कारण की घरी डेकोरेशन सुरू आहे. तर मी म्हटलं होतं त्यांना की बा किती वेळ लागणार आहे, तर त्यांनी फिक्स काही सांगितलं नाही आहे. तर म्हणून मग इथे आहे ना आता तनिष्काची तयारी झाल्यानंतर मी माझी पण तयारी करून घेतली. तर कशी दिसत आहे मी या म्हणजे वेणी वगैरे राहिली घालायची, फक्त साडी <laughs> घातली. तर कशी दिसत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि दुसरीकडे माझी जी लहान बहीण आहे ना म्हणजे माझ्या काकाची मुलगी, ही माझ्या कपड्यांच्या घड्या करत आहे, कारण की तनिष्का रडत होती म्हणून मग मी तिला झोका देत होती. आणि दुसरीकडे माझ्या आईने आहे ना टिफिन पण तयार करून घेतला, कारण की जेव्हा पण मुलगी तिच्या सासरी जात असते ना तेव्हा शिदोरी देत असतात. तर म्हणून मग आता आईने माझी इथे डब्बा तयार करून घेतला. तर आज माझ्या आईने माझ्या शिदोरीमध्ये पुरणाची पोळी, कुरड्या, पापड, भजे वगैरे सर्वच दिलेलं आहे. तर इथे आता किती नऊ वाजले आणि नऊ वाजता ही मला घ्यायला आले. आल्याबरोबर कानूला लावलं मी कामाला आता. <laughs> आहे ना कानू? हा पोरीचं पाळणा खोला लवकर लवकर, खूप उशीर केला तुम्ही, रात्रीचे नऊ वाजले यायला. इतकं का उशीर केला पण, इतका का उशीर केला
हा झाला, चालू चालूच आहे ना.
मग? हो का? बघा मुलगी पण कशी पाहून राहिली अहो, हे पण कशी पाहून राहिली.
त्याच्यात जेवढं डेकोरेशन केलं होतं ना, संध्याकाळी इतकी आवाज उठली, सगळं उडून गेलं, पुन्हा करावं लागलं, त्याच्यानं उशीर झाला.
हा हा अरे अच्छा, म्हणून उशीर झाला. ही पण कशी पाहते तुम्हाला तनिष्का?
तुफान आहे तुफान,
हम्म पहा तुफान म्हणता का माझ्या पोरीला? हम्म हो काय?
तुफान आहे.
हम्म हा बिट्टू पा कशी पाहते तुम्हाला, रागानं पाहून राहिली ते पप्पा, हा वेळ असते काय मग?
रागांनी बुवा ते बिचारा बाप्पाले लय टोले घ्या लागणार, डबल डबल टोले घ्या लागणार,
हो काय? डबल डबल कसे काय?
डबल झाले ना टोले.
हो का?
पूर्ण डेकोरेशन केले नंतर पुन्हा डबल करावं लागेल ना.
अच्छा, पाना कशी पाहून राहिले ते घ्यावं, ते तुम्हाला म्हणून राहिले घ्या म्हणून. कसं करता पा पोरगी म्हणून राहिले.
चालू आहे.
<laughs> चल ना पोरगी. बरं ठीक आहे, चला मग. आता सर्व बॅग पॅक झालेल्या आहेत माझ्या. खूप सारं सामान आहे बरं, बेडच्या खाली पण आहे. हां नाही हां नाही तर विसरसाल.
सगळं आता एक एक करून टाक.
त्याची हे तिथे तिथं आहे तिची बॅग. हे उचला, गादी उचला दीदीची. हां तेच, हां ते त्याच्यामध्ये ठेवून द्या.
त्याच्यात टाक.
ए तनिष्का, चला घरी जा लागते, घरी आपल्याला घरी.
तसं
हां पापा घरी जाते, पापा घरी.
ते काढ ना ते.
हो पापा बघ किती लवकर आले घ्यायला. हो माझ्या तनूला किती लवकर घ्यायला आले पप्पा, रात्री नऊ वाजता आले बेटा.
अरे उघड लागलं.
हो तुझं सर्व डेकोरेशन मध्ये खराब झालं होतं म्हणून पुन्हा करावं लागलं. आता घरी जाऊन बघू आपण पापाने कसं डेकोरेशन केलं आहे ना पापा.
हम्म.
हम्म काकांनी काय केलं मग?
काकांनी तेच काम केलं.
<laughs> काकांनी तेच काम केलं का?
थांब.
बरं हो बेटा. हां चला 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 चला. तर मग आता वेळ आलेली आहे माझ्या सासरी जाण्याची आणि तुम्ही बघू शकता खूप सारं सामान झालेलं आहे माझ्याकडे. ॲक्च्युली मी आहे ना माझ्या आईच्या घरी जेव्हा आली होती ना तेव्हा फक्त एकच बॅग होती आणि आता भरपूर सामान झालेलं आहे. तर आता यांनी आहे ना सर्व बॅग आता गाडीमध्ये ठेवलेले आहेत आणि इथे तनिष्का तिच्या मामासोबत बोलत होती, कारण की त्याला पण करमत नव्हतं, कारण की आम्ही आहे ना घरामध्ये चौघच जण होतो आणि तनिष्का कशी त्याच्यासोबत रोज बोलते, तर म्हणून मग आता त्याला पण तिची सवय झाली होती. पण आता काय करता, घरी तर जावंच लागते कधी ना कधी. तर आता आम्ही लवकरच चाललो. तसं तर मी आहे ना दोन अडीच महिन्यांना गेली असती, पण आता माझ्या घरच्यांना पण करमत नाही आहे, तर म्हणून मग मला आहे ना माझ्या सासरी लवकर जावं लागत आहे. पण जाऊ द्या, काही हरकत नाही आहे, कारण की मी आता गावामध्येच आहे, तर तिचा मामा, आजी आणि आजोबा कधी पण तिला भेटायला येऊ शकतात. तर चला आता इथे आता आम्ही सर्वजण निघत आहे आणि इथे माझी काकू, माझ्या काकाची मुलगी, हे सर्वजण माझ्या भेटीला आले होते. चला. तुमचे भाऊ तसंच करा तुम्ही. झोपली पोरगी. चलो. आंघोळीचं मागं बसणार आहे का?
हो.
अरे बापरे,
तुमच्याकडे सीट ते पा लंबी करून ठेवून दिली.
खरंच का? अच्छा चला.
म्हणून
हा हो चल मामा आले, मामा मामा
चला.
चला.
बाय बाय आलू बंडा.
<laughs> आलू बोंडा बदलावर झोपते ते.
आलू बंडा, आलू बंडा. चाललं मी, चालली का तू?
बाय म्हणा मामा. हा बाय बाय, येतो म्हणा मामा नंतर.
बाय बाय. नाही.
हा हा चला बाय.
चला.
बाय.
चला काका,
हा.
चल.
यायचा घरी. हा हा बाय बाय. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.